मित्रांनो, सुख आणि दुःख हे जास्त काळ टिकणारं नसते. आपल्या आयुष्यात काही गोष्टी येतात आणि काही गोष् गोष्टी जातात. आपल्याला पाहिजे असलेली गोष्ट मिळाली तर आनंद होतो आणि ती गोष्ट आपल्याकडून निघून गेली किंवा सोडून गेली तर आपल्याला दुःख होत असते. मित्रांनो, हा निसर्गाचा नियम आहे. झाडाची पानं गळून गेल्यावर नवीन पानं फुटतात, नवीन पालवी येते. आपण श्वास घेतो आणि सोडतो पण, ही सुद्धा क्रिया आहे. तसेच सूर्याचे पण तसेच आहे. तो उगवतो आणि मावळतो. आपल्या सुख कशामध्ये आहे हे समजून घ्या. बेडूक हा जरी स्वच्छ दगडावर ठेवला तरी तो डबक्यातच उडी मारणं, कारण त्याचं सुख त्या डबक्यातच त्याला दिसते. तसेच काही माणसांचे सुद्धा आहे. कष्ट करून कमावलेल्या पैशामुळे माणसात स्वाभिमान येत नसतो.